हल्ली रंगत नाहीत कुठल्याच सभागृहामध्ये. कदाचित आमच्या अंगावर पडली आहे महागाई. गरिबीतली समता संपत नाही आणि गरीब मात्र फस्त होत आहेत. आणि खरंच सांगतो मित्रांनो, आज ज्याचं मरण त्याच्याच हाताने होत आहे आणि म्हणूनच कदाचित जगणं महाग होत आहे. नमस्कार, मी कोड क्रमांक 24 आपल्यासमोर विषय मांडतोय, जगणं महाग होत आहे. कसं आहे ना मित्रांनो, जगण्यासाठी खायचं की खाण्यासाठी जगायचं हा प्रश्न आपल्याला कधी पडत नाही. कारण खाण्यापुरतं धान्य आणि पोटापुरतं अन्न आम्हाला मिळत नाही आणि म्हणूनच कदाचित आमचं जगणं हे महाग होत आहे आणि मरणं हे स्वस्त होत आहे. 15 ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर 16 ऑगस्टला ये आजादी झूठी है, इस देश की जनता भूखी है असं म्हणत मोर्चा काढणारे अण्णाभाऊ साठे असतील, तेव्हापासून आपल्या देशाने स्वातंत्र्याची पहाट पाहिली खरी, परंतु याचं फळ चाखत असताना आमच्या येथील जनतेला कित्येक अडचणींना सामोरं जावं लागतंय आणि म्हणूनच कदाचित त्यांचं जगणं हे महाग होत चाललंय. आज आमचं जगणं महाग असूनही आज आम्ही खूप क्रांती केली आहे. आज आमच्या हातामध्ये मोबाईल आले, परंतु अजूनही आमचं बोलणं मात्र काही सुधारलं नाही. आज आमचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, परंतु अजूनही आमचं चालणं मात्र काही सुधारलं नाही. अहो, हजारो लाखो दूर असलेल्या सूर्य, चंद्र, ग्रह, ताऱ्यांना आम्ही दुर्बिणींच्या साहाय्यानं जवळ करून पाहिलं, परंतु आयुष्यभर शेजारी राहणाऱ्या शेजाऱ्यांसोबतचं नातं अजूनही आम्ही काही सुधारलं नाही. मित्रांनो, जीवन एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे दोन घडीचा डाव, जीवन म्हणजे संघर्ष, जीवन म्हणजे कडवट अनुभव. ही जीवनाची व्याख्या, जीवनाचा अर्थ अनेक महापुरुषांनी सांगितलाय. जीवन म्हणजे ऊन सावलीचा खेळ. जीवनात कायम सुख आणि कायम दुःख हे क्वचितच पाहायला मिळतं. आयुष्यात माणसाला खूप काय हवं असतं, परंतु जे हवं असतं तेच मात्र मिळत नसतं आणि ते मिळालं तरीही अजून खूप काही कमी असतं, कारण चांदण्यांना भरून सुद्धा आभाळ हे मात्र रिकामच असतं. मित्रांनो, जीवन जगण्या इतकं सुंदर दुसरं काहीच असू शकत नाही. साहित्य, कला, क्रीडा हे जीवनाचे विलास ईश्वर आहेत. माणसाने छोट्याशा दुःखाला खचून न जाता आंधळ्याचा डोळा, लंगड्याचा पाय आणि अनाथांचा पालक सुद्धा व्हावा, त्यांच्या आनंदासाठी जगावं, त्यांच्यासाठी जगावं, जगू द्यावं, जमेल तितकं जाणावं आणि त्या जाणीवेचं गाणं असंच गुणगुणत पुढे जात राहावं. मित्रांनो, आत्महत्या असतील परिस्थितीमुळे तुम्हा आम्हाला का झुकावं लागतं? जगणं काय असतं याचा अर्थ तुम्हा आम्हाला का समजून घ्यायचा आहे? जगणं काय असतं हे समजून घेतल्यानंतर तुम्हा आम्हाला जगणं हे महाग असं वाटणार नाही. अहो, आनंदवनाचा आनंद, रात्री हजारो कुष्ठरोगाची सेवा करता करता आपल्या सेवेमध्ये त्यांचं सुख मानणारे बाबा आमटे यांना जगणं हे समजलं होतं. अनाथांच्या उशीत दीप लावून झोपताना असं न म्हणता त्यांच्या आचारातून, विचारातून आपण जेव्हा सिंधुताई सपकाळ यांना अनाथांची माय होताना बघतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं सिंधुताई सपकाळ यांना जगणं हे समजलं होतं. एकूणच स्वतःच्या जगण्यापुरतं स्वतःचं वर्तुळ आखून न घेता आपण एक परीघ होण्याचा प्रयत्न करू.
समाजासाठी जगण्याचा प्रयत्न करू तरच खऱ्या अर्थाने आपलं जगणं हे सुंदर होऊ शकेल. मित्रांनो, माणसाकडे आचारशक्ती आहे, विचारशक्ती आहे, सदसद विवेक बुद्धी सुद्धा आहे, परंतु एखाद्या आजाराप्रमाणे शिरकाव करून पाहणाऱ्या आणि खोटारपणाला दूर करून एका साध्या आणि सरळ पद्धतीने जगता आलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने सत्यम शिवम सुंदरम हे जीवनाचं रूप आपण दररोज अनुभवू शकतो. सतत खळखळणारे लहानांचे हसणे, एक रुपया हातात ठेवला तरी देखील पुढील चार पिढ्यांना आशीर्वाद देणारा एक वयोवृद्ध, आकाशात उडणारे पक्ष्यांचे थवे, सकाळच्या वेळेस येणारा घंटानाद, हे सर्व निसर्गाचे नटलेले आणि सजलेले रूप पाहून खरंच मनाला उभारी देण्याचं काम करतं. आणि यावरूनच महेश पाडगावकर असं म्हणतात की या जगण्यावर जन्मावर शतदा प्रेम करावे, परंतु हे प्रेम सात्विक असलं पाहिजे, हे प्रेम निरागस असलं पाहिजे. सर, कसं आहे ना, आज आपल्याला मराठीचं व्याकरण देखील कळालंय, परंतु एखाद्याचं अंतकरण मात्र कळेनासे झालंय. परंतु ज्या वेळेस आपल्याला मराठीचं व्याकरण नाही तर एखाद्याचं अंतकरण कळेल ना, त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपलं जगणं हे सुंदर होऊ शकेल. मित्रांनो, जगणं खूप सुंदर आहे, फक्त त्याला जगता आलं पाहिजे आणि त्या जगण्याकडे, त्या सात्विकतेकडे, त्या दृष्टीने पाहता आलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपलं जगणं हे सुंदर होऊ शकेल. मित्रांनो, जीवन जगण्यासाठी आपल्याला आधार कार्डची नाही तर एकमेकांच्या आधाराची गरज असते, तरच आपलं जगणं सुंदर होऊ शकेल. एवढेच नव्हे तर जो सुशांत सिंग राजपूत आपल्या छिछोरे चित्रपटामधील आत्महत्या करू नका असा संदेश देऊन जातो आणि तोच आत्महत्या करतो, यावरूनच आपल्याला समजतं की जगणं किती महाग होत चाललंय. एवढेच नव्हे तर कवी वर्ग आपल्या कवितेच्या माध्यमातून असं सांगत आहे की जाताना सरणावर मला एवढेच कळले होते, की जाताना सरणावर मला एवढेच कळले होते, मरण्याने केली सुटका जगण्याने छळले होते, मरण्याने केली सुटका जगण्याने छळले होते. शेवटी जाताना एवढंच म्हणेल की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी थोडेसे फुले द्यावे, की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी थोडेसे फुले द्यावे, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी थोडेसे गीत गावे, ज्यांची उंची आभाळात त्यांनी थोडेसे खाली यावे, ज्यांचा जन्म मातीत झालाय त्यांना थोडेसे वर उचलावे. आणि जेव्हा मातीत मळलेल्या जन्मांसाठी जगू त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपलं जगणं हे महाग नाही तर खूप सुंदर होऊ शकेल. एवढेच आशावाद व्यक्त करतो आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद.